नमस्कार. आता मास्कमॅनने ऐश्वर्याला दहा लाख रुपये दिलेले असतात, त्यामुळे ऐश्वर्या त्या दहा लाख रुपयाच्या जोरावर सयाजीरावांची बेल करते. आता सयाजीराव इकडे झोपलेले असतात, तिकडे एक हवालदार येतो आणि म्हणतो, उठा उठा लवकर, तुमची बेल झालेली आहे. तेव्हा सयाजीराव उठतात आणि म्हणतात, काय माझी बेल झालेली आहे? त्यावर आता हवालदार म्हणतो, होय तुमची बेल झालेली आहे. तो म्हणतो, कोणी केली माझी बेल? त्यानंतर आता हवालदार म्हणतो, तुमच्याच लेकीने, ऐश्वर्याने. ते ऐकल्यावर सयाजीराव खुश होतो आणि जाऊन आपल्या लेकीला मिठी मारतो. आता सयाजीराव आणि ऐश्वर्या घरी निघून गेलेले असतात. इकडे इन्स्पेक्टर साहेब लगेच ऋषिकेशला फोन करतात आणि म्हणतात, ऋषिकेश एक बातमी आहे, तुम्ही जरा आता जपून राहा आणि त्या सारंगला प्रोटेक्ट करत राहा. त्यावर ऋषिकेश म्हणतो, अहो इन्स्पेक्टर साहेब असं काय बोलताय तुम्ही, काय झालंय नेमकं? त्यावर इन्स्पेक्टर म्हणतात, अहो त्या सयाजीरावांची बेल झालेली आहे, त्या ऐश्वर्याने सयाजीरावांना बेलवर सोडवून नेलेलं आहे. ते ऐकल्यावर आता ऋषिकेश हा टेन्शनला आलेला असतो. लगेच सौमित्र म्हणतो, काय झालं दादा, असं का टेन्शनला आलायस तू? त्यावर ऋषिकेश म्हणतो, अरे काय सांगू, त्या ऐश्वर्याने आता तिच्या बापाला सुद्धा सोडवून आणलेलं आहे, आता ते दोघं काही ना काहीतरी करणारच. तर इकडे सौमित्र आणि ऋषिकेश घरी आलेले असतात. घरी येताच ते आता घरातल्यांसमोर विषय मांडतात, त्या सयाजीरावाची बेल झालेली आहे आणि आता आपण कोर्टात जानकीला कसं निर्दोष सोडवायचं हा एक प्रश्न आहे, आपली बाजू आपण कशी मांडायची की जानकी निर्दोष आहे म्हणून. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब येतात. आता ऋषिकेश म्हणतो, काय झालं? त्यावर इन्स्पेक्टर म्हणतात, अहो जानकी मॅडमच्या कोर्टाच्या केसची तारीख मिळालेली आहे आणि उद्याची तारीख आहे. ते ऐकल्यावर आता ऋषिकेश, जानकी आणि सौमित्र खूपच टेन्शनला आलेले असतात आणि आता ते विचार करू लागतात की आता उद्या आपण कसं सिद्ध करायचं की जानकी निर्दोष आहे म्हणून. तर इकडे दुसऱ्या दिवशी आता कोर्टामध्ये केस चालू होते. आता इकडे लगेच ऐश्वर्याचा वकील म्हणतो, मिलॉर्ड ह्या मॅडमनी स्वतःच्याच आईचा मर्डर केलेला आहे. तेव्हा जानकी म्हणते, नाही नाही सर, मी आईला मारलेलं नाही आणि मी माझ्या आईला का मारेन? त्यावेळी आता तो वकील म्हणतो, होय सर, ह्यांनीच मारलेलं आहे आणि आता नाही म्हणत आहेत. तेवढ्यात सौमित्र म्हणतो, माझे मित्र माझ्या आशिलावर चुकीचा आरोप करत आहे, माझ्या आशिलाने कोणताही खून केलेला नाही. त्यावर आता ऐश्वर्याचा वकील म्हणतो, मग दाखवा ना पुरावे, तुमच्या आशिलाने कोणताही खून केला नाही तर त्याचे काही ना काहीतरी पुरावे असतील ना तुमच्याकडे. त्यावेळी सौमित्र गडबडतो, आता पुरावे काय द्यायचे? तेवढ्यात आता सगळेच रणदिवे परिवार टेन्शनला आलेले असतात. तेवढ्यात एक आवाज येतो, थांबा. आणि बघतात तर काय, माया ही कोर्टात पार्वतीबाईंना घेऊन आलेली असते. ते बघताच आता सगळे रणदिवे खुश झालेले असतात.
माया म्हणते, ह्या बघा, ह्या पार्वतीबाई जिवंत आहेत. ते सगळं बघून ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात सौमित्र म्हणतो, बघा बघा मिलॉर्ड, सगळ्यात मोठा पुरावा आता आलेला आहे आणि ज्यांच्या खुनाचा आरोप माझ्या अशिलावर आहे ना, त्या स्वतः इथे जिवंत आहेत. मग यावरूनच सिद्ध होतं की माझा अशील हा निर्दोष आहे. ते ऐकताच आता ऐश्वर्याच्या पायाखालची वाळू सरकलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.